Hello friends, welcome back to new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आज ट्यूजडे, नाही, नो नो, वेनेसडे आज. आणि आत्ता मॉर्निंगचे वाजलेले आहेत 10 ओ क्लॉक. मी आली आपल्या ऑफिसमध्ये आणि आत्ता सगळ्यात आधी तर आपल्याकडे भंगारवाला आला आहे, त्याला आपण पुठ्ठे देऊयात. खूप दिवसापासून वाट बघत होती कधी येईन कधी येईन, कारण बघा मागे एवढे पुठ्ठे साचले आहेत ना आणि याची व्हॅल्यू खूप जास्त आहे. सो वरती पण आहे 2-3 बॉक्स. तर लवकर एक तर हे लोक दिसत नाही आणि ज्यांचं शॉप आहे त्यांना कॉल केलं की ते पण लवकर येत नाही. सो काका आलेले आहेत, म्हणजे ते उचलणार आहेत. सो त्यांना विचारूया. 10 रुपये 12 रुपये किलोने आहे.
जाऊ.
ते पण आहे आणि वरती पण 1-2 बॉक्स आहेत.
ते सात वरती आहे का?
हां, वरती आहे. त्यांच्याकडे हे आहे मोजण्यासाठी काटा आहे.
वजन काटा आहे क्या? हाँ?
पुठ्ठे वगैरे बघून गेले आणि आता अजून वरतून पण मी देते. मला ना ते काढायची भीती वाटते, कारण ना पाल काल तिथे गेलेली आणि मला पालीची जबरदस्त भीती वाटते. सो मी वरतून बघते, काढून देते. <coughs> सॉरी. आजचा जो मौसम आहे, वेदर आहे, तो असा थंड झाला आहे, पाऊस येईल असं वाटतंय. आणि या थंड वातावरणामध्ये आमचे प्रिय काका आणणार आहे मिसळ. काकूंनी घरी मिसळ बनवली आहे, तर ती मिसळ काका आणतायत. आणि अजून मला टिफिन पण बनवायचा बाकी आहे. आणि आज मी पॅन्थलूनमध्ये पण जाणार आहे, पण माहीत नाही ती ह्या व्लॉगमध्ये असेल की त्याचा नेक्स्ट व्लॉग बनवेल मी. कारण पॅन्थलूनमध्ये यासाठी जाणार आहे, कारण मला मेसेज आलेला व्हॉट्सॲपला की 26 to 28 जूनला जो आहे तो पॅन्थलूनचा सेल स्टार्ट होतो आहे. सो आज 26 आहे, तर मला वाटतं आजच मी गेलं पाहिजे, म्हणजे जास्त बेनिफिट जो आहे तो आज मला भेटेल. अदरवाईज काय होतं, नंतर ना गोष्टी ना निघून जातात, भेटत नाही. त्यामुळे आज गेलं तर मे बी मला काहीतरी भेटेल. पाऊस आलेला आहे, अजय भिजला की काय. हा हा लगेच आता जातेच आहे बँकेत आणि पाठवते तुम्हाला डिटेल. आज संध्याकाळी का? चालेल. मी ना ते मॅडमला व्हॉट्सअप केलं आहे जरा 4-5 चिप्सचे हे काढून ठेवायला, तर मी सांगते. पण तुम्हाला फोन आला तर तुम्ही पण सांगा बोलणं झालं असं. हां ठीक आहे, ओके.
एवढा पुठ्ठा जो आहे तो होता आपल्याकडे.
थोड़ा उधर.
9.65, 18.80.
18.
18.85 म्हणजे ऑलमोस्ट 19.
18.
18 किलो, 18.
वो करो मग.
हे ते थोडी तुझ्या वजनचं आहे.
हाँ, वो मेरा वजन हो सकता है ना?
होएगा ना, देखो.
इंसान का भी होता है क्या उसमें?
सब का होएगा.
अच्छा, मेरा भी देख ले.
पहले चालू कर.
चालू कर. आपले जे पुठ्ठे आहेत ते 18 किलोचे झालेले आणि काका बोलले होते की साजवा आणि पाऊस संपल्यानंतरच हे करा, पण मग आहे ना इथे खूप अडचण पण होते, मेस पण होतो आणि त्यात ती पाल वगैरे, मला खूप भीती वाटते. असो, तर त्याच्यावरती ना मी माझं वेट केलं त्या वेटच्या याच्यावरती, तर माझं 54 पॉईंट समथिंग काहीतरी आलं गाईज. माझं वजन हे 50 किलो होतं आणि 4 किलो माझं वेट वाढलं आहे. सो मला आता ते जे गेन झालेलं आहे ते कमी करावं लागेल. फ्रेंड्स, काका आले तर आपले.
काका तुमचं काका रेनकोट घालून आले वाटतं.
ते पण न सांगता ना डायरेक्ट अशी काही शूटिंग आहे की सावध असल्यावर घेऊन जा. इथं साईडवर मासा आणायचा बोलल्यानंतर तुमच्याकडे खायला काही इथं प्लेट नाही काय खायला ते कशाला आणणार तुम्ही?
काका, काजू किती महाग असता.
कोणी सांगितलं?
काकांना फ्रीमध्ये येतो.
हा, काजू घ्यायला आलो आपण, कारण काकांनी नाश्ता आणलाय त्यामुळे. ये कितने का और वो कितने का है? वा. आणले.
किती आणले?
एक 10 आणि एक 15, 25 रुपये.
वेगळे आहे ना हे.
काकाने उडपीमधून.
करा त्याच्यात त्याच्यात पलटी करा डायरेक्ट. ही कोटेड आहे ना याला.
दाखव दाखव, माझं दाखव.
हा, दाखवलं, सांडवलं, आता काय?
असं करा पलटी, ती जाऊ दे, प्लेट वेस्टेज झाली ती. ह्या पण काढून टाका.
नाही, ती राहू द्या काका, बस झाली तेवढे.
नाही, ती ही पेपर याच्यात खेचून घेणार ना, मग नरम होईल. तसं होतंय. ही खेचून नाही घेणार.
त्यामध्ये
ही कोटेड आहे, त्याच्यामुळे त्याला हे होईल. पकडा ते.
मी पण याच्यात टाकतो मग नको.
काय केलं होतं?
हा, नाही, बरोबर केलंय ते, चांगला केलंय. हे बघ, आता मी असं सांगतो, आता मॅडमचं पण तसंच करून टाकतो बघा.
अरे बापरे.
तो तसंच खायचा असतो तो.
फ्रेंड्स, आत्ता जस्ट जे आहे ते आपला नाश्ता झाला आहे. काकांनी आपल्यासाठी आणलेलं. काका मिसळ आणणार होते आधी, पण काय झालं, काकांनी मिसळ का नाही आणली? हां, तर काका बोलले की ते खाणार कसं, त्यामुळे म्हणजे इथे प्लेटमध्ये, आणि कारण प्लेट्सच नव्हत्या. आता यूज अँड थ्रोच्या प्लेट्स मी आणून ठेवत, काका बोलले नाही मी आणतो, तर काका आणतील. मग काकांनी आणलेला मेदू वडा कळंबोलीवरनं, मग तो आम्ही खाल्ला. आणि काकाने ना इथे आपल्यासाठी आणलेले आहे एवढे काजू. गाईज, हे काजू जे आहे ते काकांच्या शेतातले आहेत आणि ते काका ना दरवर्षी येतात, तर ह्या वर्षी काहीतरी 60 किलो की काय आलेले. सो ते विकतात पण त्यांनी आपल्यासाठी आणले आहेत. आणि काका बोलले की याची टेस्ट करून बघा, मार्केट आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण हे ओरिजिनल प्युअर आहे. आजकाल मिक्स पण बोलतात की करतात शेंगदाणे वगैरे ते सगळं मिक्स करून, हे प्युअर आहे. तर मी आता घरी गेल्यावर हे टेस्ट करेल. आणि